बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला त्रास दिला तर त्याच्या दुपटीनं तुम्हाला त्रास होऊ शकतो. बांधवांनो, तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला त्रास दिला तर त्याच्या दुपटीनं तुम्हाला त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये एक कुटुंब गुन्ह्या गोविंदाने राहत होतं. त्यांना एक मुलगा होता. तो मुलगा अतिशय हुशार होता. मग त्याच्या आईवडिलांनी असं ठरवलं की बाबा आपण याला काबाड कष्ट करून मस्त उच्च दर्जाचं शिक्षण देऊया. मग त्याला उच्च दर्जाचं शिक्षण दिलं, गावामध्ये जे शिक्षण दिलं, चांगले संस्कार केले, चांगलं शिकवलं आणि उच्च शिक्षण दिलं आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी शहरात ठेवलं. स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी शहरात ठेवलं. तो लागला योगा, तो सर्व्हिस सुद्धा लागला. सर्व्हिसला लागल्यानंतर त्याचं लग्न झालं. तोपर्यंत याच्या आईवडिलाचं वय झालं, म्हणजे म्हातारे झाले. म्हातारे झाल्यामुळं याला शेतातलं आणि शेताकडचं आणि कोणतंही कामधंदा होत नव्हता. हे घरबसे झाले याच्या आईवडील. याच्या आईवडील घरबशा झाल्यामुळं याला असं ठरवलं की बाबा तुम्ही माझ्याकडे या आणि माझ्याकडे राहा राहा आणि माझं कुटुंबच सांभाळा, माझे मुलं बाळं सांभाळा, शाळेत नेणं आणणं आणि माझं घर सांभाळा, आम्ही दोघंही जॉब करतो, असं त्यानं ठरवलं. मग असं ठरल्यानंतर त्याने आईवडिलाला बोलवून घेतलं. परंतु त्याची जी बायको होती मुलाची, ती बायको ही फार खतरनाक होती. तिला सासू सासऱ्याचं करायचं नव्हतं. कारण ती सासू सासऱ्याचं करायचं का नव्हतं, तिला दुसऱ्याचं करणं तिला अवघड वाटू लागलं. काबाड कष्ट करतो, असं करतो. मग तिला ती राग येत होता की बाबा असं होतं तसं होतंय, म्हणून ती त्याला बोलत होती नवऱ्याला आणि सासू सासऱ्याला सुद्धा त्रास देत होती, मानसिक मानसिक त्रास देत होती, याच्यावर त्याच्यावर टोमणे मारणं, हे करणं. मग ही गोष्ट तिच्या लक्षात आली. लक्षात आल्यानंतर लक्षात आली मग त्याचे जे मुलं होते छोटे छोटे, 9-10 वर्षाचे, 12 वर्षाचे, 13 वर्षाची, ह्याची त्याला सुद्धा ही गोष्ट कळाली, बाबा आपली आई ही मम्मी ही आपल्या आजी आजोबासोबत कशी वागते, का राहते, का करते. मग या मुलं सुद्धा मोठा झाले. नंतर ती मुलं सुद्धा सर्व्हिस पाण्याला लागले आणि सर्व्हिस पाण्याला लागल्यानंतर, सर्व्हिसला वगैरे लागल्यानंतर त्याचे सुद्धा लग्न झाले. मग त्याचे लग्न झाल्यानंतर जेव्हा या आजी आजोबाची सून याला त्रास देत होती, तसाच त्रास ही नातसून सुद्धा त्याला देत होती त्याच्या सासू सासऱ्याला. मग तिला हिच्या सासू सासऱ्याची आठवण लागली की मी सुद्धा माझ्या सासू सासऱ्याला त्रास दिल्यामुळं आणि माझ्या मुलावर चांगले संस्कार न केल्यामुळं ही माझ्यावर वेळ आली. तेव्हा ती पश्चाताप करू लागली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि मग एवढंच की तुम्ही जर एखाद्याला त्रास दिला तर त्याच्या दुपटीनं तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्या मुलाला, मुलीला किंवा याला चांगले संस्कार द्या, चांगलं घडवा, उच्च दर्जाचं शिक्षण द्या आणि शाळेतल्या शिक्षणापेक्षा हे जे समाजात शिक्षण आहे, कोणाचं वागावं, बोलावं, राहावं कसं, हे जर तुम्ही चांगलं शिकवलं तर त्याची सामाजिक, राजकीय, बोध व शैक्षणिक प्रगती होऊ शकतं आणि तो भविष्यात पुढे जाऊ शकतो, म्हणून पुढे जाऊ शकतो. एवढं ठीक आहे सांगा बांधव, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा. एवढं ठीक आहे सांगा. धन्यवाद पूर्ण टाकल्याबद्दल.